वाडीवरे बेळगाव कुरे रोडवर सकाळी साडे दहा वाजता दिनांक सव्वीस चार दोन हजार पंचवीस वाडीवरेकडून एसएमबीटीकडे जाणारी मोटरसायकल चालकाचं नियंत्रण सुटल्यानं रोडच्या कडेला खड्ड्यात जाऊन पडली असता त्यात दोघे पतीपत्नी गंभीर जखमी झाले अपघाताची माहिती फोनवर मिळताच गोंदे फाटात स्पॉटवर उभी असलेली जगदगुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांची मोफत ॲम्ब्युलन्स लगेचच अपघातस्थळी पोहोचली व त्या जखमींना तत्काळ एस एम बी टी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं अपघातातील वाहन मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा डी जी सत्तर दहा या मोटरसायकलचा हा अपघात झाला आहे वाडीवाऱ्याकडून एस एम बी टीकडे जाताना हा अपघात झाल्याचं सांगण्यात आलंय यामध्ये शंकर अर्जुन घुसाळे वय अठ्ठेचाळीस वर्ष शोभाशंकर घुसाळे वय बत्तीस राहणार मुळगाव डोंगरी तालुका नांदगाव असं असून त्यांना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या फाटा इथं सदैव अपघातग्रस्तांसाठी अहोरात्र कार्यरत असणारी मोफत रुग्णवाहिका सेवेनं तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे राजू देवळेकर न्यूज सेव्हन मराठी गोंदे